हाय हॅलो, मी आरती. माझ्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे संडे आणि या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर बघा, इथं कुकरमध्ये टाकले आहेत बटाटे शिजवायला. एकीकडं शेंगदाणे इथं भाजून घेत आहे मी आणि स्वयंपाक पण झालेला आहे. तर स्वयंपाकामध्ये मी बघू शकता इथं बनवले आहेत चपाती आणि मेथीची भाजी, कारण की माझा उपवास आहे आणि त्यामुळं. आणि इथं शाबू पण आहे, तो भिजत घातलेला आहे. तर चला मी थोडक्यात तुम्हाला साबुदाणा वडे आज बनवणार आहे, तर त्याची रेसिपी दाखवते थोडक्यात. तर सगळ्यात अगोदर इथं बघा चाललेत, उन्हाळा लागला म्हणून चाललेत आईस्क्रीम खायचं काम. आणि त्यानंतर मी चहा घेतला आणि चहापासून सुरुवात केलेली आहे. बघितला का आज आमच्या बाळाचा कसा लाड असतो संडेला. संडेला लाड असतो का रे बाळा? हां. तर इथं बघा यांचे दोघांचे जेवण वगैरे झाले होते आणि मी इथं लागले होते तयारीला. तर 8 दिवस झाले तसं मी काय ब्लॉग टाकले नव्हता. आता तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला कळत असेल की घरी आलेले होते पाहुणे. तर गावाकडनं आले होते सासून ते, तर ते गेलेत आता फायनल ते गेलेत. तर म्हटलं चला आज संडे पण आहेत आणि उपवास असल्यामुळं म्हटलं खिचडी बनवायची तर शाबू वडे बनवावं आणि त्यात रेसिपी दाखवावी. तर त्यामुळं मग मी इथं आणि इथं अभिचं चालू होतं मला मधी मधी मदत करायची. तर म्हणत होता की मी पण काम करू लागतो. तर तो पण इथं मला बटाटे शिलू लागत होता, सोलू लागत होता आणि त्याला माहिती नाही कॅमेरा चालू होता, त्यामुळं मग तो त्याला अचानक कळलं. तर चालली होती इथं आमच्या दोघांची कॉमेडी. तर असा आहे आमचा बाळ, खूप हुशार आहे. आणि त्यानंतर मग मस्तपैकी इथं बटाटे सोलून झाले आणि शेंगदाण्याचं कूट पण तयार होतं. शेंगदाणे, मीठ, मिरची बारीक करून घेतलेली आणि इथं शाबू. तर चला म्हटलं थोडक्यात तुम्हाला दाखवते 2 मिनटात साबुदाणा वडाची रेसिपी. आता सगळ्यांना माहीतच असेल, पण अशा पद्धतीनं मी करते, तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथं प्लेटीमध्ये शाबू, शेंगदाणे, शाबू आणि शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे हे सगळं एकदम मिक्स करून घेत आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही सगळं मी मिक्स करून घेत आहे. आणि मिक्स झाल्याच्या नंतर तर इथं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि 10 मिनटं रेस्ट करून द्यायचं आहे, म्हणजे थोडा वेळ. आणि 10 मिनटांनी मस्त असे असे मस्त गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही लहान मोठे असे करून घेऊ शकता. तर इथं मी मीडियम साईजचे असे बनवून घेत आहेत वडे. तर जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असे एकदम मीडियम साईजचे अशा पद्धतीने तुम्ही बनवून करून घ्यायचे आहेत. तर खूप छान होतात. जरा थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत, कारण की ते नंतर फुगतात, तर त्यामुळं. आणि फायनली इथं सगळे शाबू वडे तयार झालेले आहेत. आणि इथं सगळ्यात तेव्हाच अगोदरच मी कढई ठेवून घेतलेली होती तेल गरम करायला. आणि त्यानंतर इथं मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आणि आता चला आपण सगळे तळून घेऊ.
तर बघा इथं मस्त असे मी तळून घेतलेले आहेत. एकदम मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत, कारण की जास्त फुल गॅस ठेवला की ते कुरकुरीत होत नाही आणि एकदम मंद आचेवर तळून घेतले की ते आतमधून पण तळल्या जाते आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होते. आणि जोपर्यंत आपल्या वड्यांना चांगला कलर येत नाही, असा ब्राऊन कलर, तोपर्यंत त्याला मस्त असं तळून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त असे तळून घेतले आहेत आणि असा छानसा मस्त असा कलर आलेला आहे, इथं बघू शकता. तर चला आता इथं आपले झालेले आहेत आणि सगळे मस्त एक एक करून असे काढून घेत आहे मी. आणि आमचे तर आभीला खूप आवडते, आभीचे पण फेवरेट आहे. तर इथं बघू शकता, तर मी सगळे तळून घेतलेले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. कसला खमंग वास येत आहे आणि मी तुम्हाला फोडून पण दाखवते, आतमध्येपर्यंत तळलेले आहेत तरी तुम्ही बघू शकता. तर थोडेसे गरम होते त्यामुळं मग हात भाजत होता. तर आतमध्येपर्यंत तळलेले आहेत, इथं तुम्ही बघू शकता आतमध्येपर्यंत तेल गेलेलं आहे त्याच्या आणि एकदम मस्त असे कुरकुरीत असे झालेले आहेत. तर छान आहेत असे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं. आणि इथं बघा फायनली इथं. आणि मेन म्हणजे मी कागदावर काढून घेतले आहे, तर कारण की ते जास्त ऑइली असतात आणि छोट्या मुलांसाठी तर जास्त ऑइली पदार्थ नको, तर त्यामुळे असे पेपरवर काढून घ्यायचे जेणेकरून ते तेल सगळं पेपर सोकून घेतं. तर त्यानंतर इथं आभी बसला होता खायला, तर म्हटलं चला त्याला द्यावं पहिले. कसे झाले? छान आहे का? तर बघा त्यानंतर माझे भांडे वगैरे आवरून झाले आणि मी किचन वगैरे क्लीन करून घेत होते. राहिलेलं तेल ते वगैरे सगळं काढून घेत होते. आणि संडे असला की अजिबात हे होत नाही आणि बऱ्याच वेळेस ते तळलेलं तेल पुन्हा भाजीमध्ये वापरायला ते थोडंसं वेगळं लागतं, त्यामुळे मग मी तर साईडलाच काढून ठेवत होते. त्यानंतर मस्त माझं किचन वगैरे भांडे मी ते सगळं आवरून घेत होते, कारण की घरात पण साफसफाई असली की चांगलं असते आणि त्यामुळे इथं माझं चाललेलं होतं साफसफाई. तर बघा संडेची सगळ्यांना सुट्टी असती, पण इथं आम्हा बायकांना कुठं सुट्टी असती, तर काम असं चालूच असते. तर सगळं आवराआवर करायची आणि सगळं बरेच काम असतात असे संडेच्या दिवशी. आणि त्यानंतर माझं झालं होतं आवरून सगळं आणि आभीचं चाललेलं होतं इथं बाहेर खेळायचं. तर इथं मस्त असं सायकल खेळत होता, तरी सायकल तुटलेली तरी त्याचं चाललेलं होतं सायकल खेळायचं. आणि तर इथं बघू शकता माझं गार्डन छोटंसं, तर इथं कुंड्यामध्ये मी लावलेले आहेत झाडं, तर खूप छान झाडं आहेत लावलेले ते. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं, तर पहिल्यांदाच दाखवते आज मी, याच्या पहिले दाखवले नाही. तर असे कुंड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला इथं खूप आवडतं.
तर झाडं म्हणजे कुंडे असे लावून झाडं छान वाटतंय.
आळूचे पान,
आमच्या टेरेसवर असं मस्त असे झाडं लावलेले आहेत.
हे गुलाबाचे पान.
गुलाबाचं हे आहे का भारी? मी येते का?
हा, येते येते.
आणि हे पण गुलाबाचंच आहे, हे रेड कलरचं आहे. लांब कर, मी पण हिरवी आली पाहिजे ना.
हा,
हां, आणि त्यानंतर हे कशाचं आहे? मोगऱ्याचं आहे.
मोगऱ्याचं.
कशाचं आहे? मोगऱ्याचं.
मोगऱ्याचं बाग. आणि त्याच्यानंतर हे गवतीचं असं पान आहे गाईस, गवतीचं असं पान.
इकडं आता. हां, हे गवती आहे. मी दिसले पाहिजे. दे इकडं. संपला का?
नाही. आणि दुसरीकडं कोथिंबीर आणि त्याच्या दुसरीकडं कांद्याची पात, कांद्याची पात.
कोथिंबीर इकडे ना, आपडच आहे ना. दिसते का? हां हां.
आणि अजून संपला नाही व्हिडिओ.
आणि इथं
ते कांद्याची पात होते.
हे दिसतंय का?
हा, दिसते की.
आणि इथं एक कांद्याची पात आहे, लसणाची पात आहे, लसणाची.
हा, कांद्याची पातीच, लसणाची.
आणि इथं बघ, इथं बघ, इथं पुदिना आहे.
हा, पुदिना.
तर बघू शकता आज पण आमचा अभि कॅमेरामॅन बनलेला.
मला.
तर त्याला खूप भारी वाटते की व्हिडिओ शूट करायला. तर त्यानंतर म्हणू लागला की मी आता तू माझा व्हिडिओ काढ, मी दाखवतो, तू माझा व्हिडिओ काढ. तर मग त्यानंतर त्याला थोडं दाखवायला मग मी पण काढलं. तर इथं बघा मस्त अशी कोथिंबीर लावलेली आम्ही, कांदे लावलेले आणि लसूण पण लावलेले. आमच्याकडं लसूण खूप महाग आहे, तर म्हटलं चला थोडंसं लावा, दोन दोन चिमूट जरी टाकले तर होतं. त्यानंतर मस्त असं आमचं गार्डन आहे. तर कसं वाटलं आमचं गार्डन? छान आहे, छोटंसं एवढंसं. तर आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तोपर्यंत बाय बाय.